होय हो,
या राणी साहेब या, तुमचाच इंतजार होता.
एकटं एकटं बडबड काय करीत असता हो तुम्ही?
डोक्यावर पडलोय मी, डोक्यावर येडा झालोय मी, मला काय कळत आहे आता बडबड करायचं मला ना काय.
करा बडबड. इथं बघितलं की चप्पल तुटली माझी,
मग हा ना, हा ना आमच्या थोबाडात.
थोबाड हाणायची का?
ए अरे ती फेक मग करते का मी, आपल्याला काय मका कापाची, मला जायचं का तिकडे फायली घेऊन.
फेकून देऊन काय करून मला कोण चप्पल आणीन? हाय का पैसे ना पीस काय तुम्ही पैसे देतोय मला तर?
ही घाल ना, ही घाल ना. तू नाही देत, मी नाही देत, मग कुठून आणि ती? नाही मी नाही देत मग.
माझ्या बापाने दिलेले पैसे येतं, नका लुरा रुबा भानू माझ्या.
बघा आता तुझा बाप बॅलिस्टर, अयो तुझा बाप बॅलिस्टर तो देतोय तुला सगळं, आणि मी उगा आपला टाळ्या वाजत हिंडत आहे का ना.
हा लागले सांगाय तुम्ही मला एक. मला वाटलं झालं असेल सगळं घासन फिसन मका कापून, अजून तुमचं मकाच काय माझ्या नावाने खडी फोडीत आहे.
ते इतक्या वाढवळ काय करत होते घरी?
ती मामी आली होत्या बसल्या, आता मी काय त्यांना सांगू जा म्हणून. मग
मामीला नाही काय काम ना धंदा, तुला नाही काय?
असत्याच बाया बायांच्या गप्पा का सगळं तुम्हाला हागलं मुतलं सांगायचं मी तुम्हाला.
मी तुला हागलं मुतलं सांग म्हणतोय.
मग तुम्हाला लय जाणून घ्यायचं म्हणले हो.
उठ. अरे मग पुसणार का ती माझी चप्पल घाल. हा ही घाल.
द्या तुमची चप्पल मग.
आणि बिगर चपलीचं काय होतंय
का सगळं सांगायचं का बिगर चपलीच काय होतं ती?
मग सांग ना काय होतंय ती.
दसकट टोचत ते तुम्हाला कळत नाही का तिघं?
लोळायचंय काय तुला त्याच्यावर? दंडवट घ्यायचा
लोळत येत का बाकी चप्पल आणून लोळत येतच का?
आहे घालय बाबा, नको लय पुढचं.
मागा मला चप्पल माही नीट करून आणा, बाकीचं नका सांगू मला काही शनपणा.
हिरवणीच्या चिखलातून आले तुला इकडून रस्ता नाही, तो पाणी दिलंय मांडल्यावर तुला माहीत नाही का चिखुलंय इकडून?
आता
हिरून चप्पल घालून येते रानात ती तसल्या एवढ्या उच उच टाचाची.
अहो ते दंडा ह्याच्याहून आले मी दंडाहून, पण ते पाय हॉलकडून पडले होते, पाय असं पडला ते तुटले, मग लागले चप्पल.
ध्यान कुठं होतं तू दंडात जाऊस तर?
तुम्ही बाडबाड म्हणलं कोण बाडबाड करताय तिथं काय बघावा का नाही?
बघा आता इथं भूत नाही आले, तुला माहीत नाही रानात कोण आहे ती.
लागले सांगाय तुम्ही मला एक.
काय लागले सांगायला?
आता बडबडच करायचे काम करायचे.
उचल ती. हा ते लय कामाची.
उचलाय मला नाही उचलत मी, नाही तडूप फिडूप आणायचं कुणी.
आता लुगडे मी घालतो का तू घालते तुला कळत?
आता घरून निघताना तडूप आणता येत नाही मग
अरे तुला कळत नाही का आणायचं तडप?
तुम्ही हातवात करायचं नाही माझ्याकडं, तसलं बघायचं नाही.
काय काय करशील?
काय करी मला नाही चप्पल
अरे ती गुतलंय लागलंय
रुबाब नाही आणायचं तसलं. बायको ऐकून घेते मग काही बी करायचं का?
ही हो असं तुझ्या चपलीला गुतलंय.
मला काय कळत नाही काय काय बोळून दूध पितो आम्ही. लागले सांगायला हात वगैरे कळत नाही पार आम्हाला.
तो तो बोळ्याने दूध नाही, तू तांब्याने दूध पिती म्हणूनच इतकी सुधारलीस. हे का असं काढतो तुम्ही?
तुम्हाला का दूध काय नाही काय तेव्हा तुम्हाला लय तुमचं सांगायला लागले.
तुझ्या कारकाशाने अंगी लागत आहे का ती दूध?
करकस मागासला करकस आहे, काय केलंय मी?
आज हे काय कमी वय?
कामधंदे बघावा म्हण जायची माया बरोबर बडबड करायला बरी सवड आहे तुम्हाला, तिकडे नुसतं फायला आणायला जायची, हे करायची ती करायची.
रामायण घडलं ना. अरे मग लय खायला लागत तुला.
काय काय खायला लागत तुम्हाला? मायापुरतंच लागत, पोटाच्यावर कोण खात नाही. लागले तुम्ही एक सांगायला.
तू पोटा खाते ती खाते, संध्याकाळी चपाती पोटा घेऊन झोपते. तुझं आता काय सांगायचे? अहो
कुत्रे मांजर आहे तर त्यांच्यासाठी असतं ती.
मग पोटावर
पोटा कधी ठेवलं बघितलं?
अरे राती राती ती उंदरं लागले होते त्या चपातीला, मी फेकली ती चपाती बाहेर, दारात जाऊन बघ.
साईडला ठेवलं त्याला पोटावर ठेवलं म्हणतात.
अरे उग ऐक ऐक ऐक, लोक नाव ठेवते म्हणून मी या गोष्टी बाहेर सांगत नाही, नाही तर तुला नांदवायच्या लायकीचीच नाही, खरंच नाही.
माणसाला भांडणं करायचे ना, हुजत काढायची म्हणलं ना कुठून काढतंय. बघा बघा तुम्हाला कोण भेटते ना ती बघा, आणि जा जा जी भेटून ती बघा. हा
जाऊन दे कशाला, जा कापून घे.
अरे सांगा ना नाही भेटत म्हणून, हाय मी म्हणून राहिलंय.
ए की बघ इकडं.
हा, बघितला शाहरुख खान राहिले केस डोक्याला.
हा आणि मग केसाचं काय करायचं? तो रजनीकांत नाही काय बघितला त्याच्या मागं आता 12-13 वर्षाच्या.
आता स्वतःची बरोबर रजनीकांतची बरोबरी करायला लागले.
अरे काय कमी गडी.
वा काम धंदे बघा.
हा तो कमी जा, मी मका कापितो आणि तो घास का
मी सांगितलं ना घरचं काम मी करून आलेले म्हणून.
झोपती का मग आता इथं? झोप झोप याच्यावर झोप.
हा तो काय कर
आवाट इकडं वाट पतकाला मांडून बसली लगेच.
बसावा बी नाही का?
बसा आली का रानात?
हे काय बघितलं दसकट लागलं मला लगेच. आणि मला त्यात बिन चापलाच आहे.
घुसाय पाहिजे होतं चांगलं.
हा तुम्हाला काय बरं वाटलं असतं है ना?
हा मग होय, ते सुरीक घेऊन कोण आला तर तुमच्या इथं?
काय जणू काय तुम्हाला माहीतच नाही.
नाही कोण होता सापडून का तो? आहे का जिवंत?
काय काळं बेंत्र चाललंय तुमच्या डोक्यात, तुम्हालाच जणू माहिती.
अरे त्याचे पाय जाऊन प्यायचेत मला, तुझ्यासारखे बायको
मग त्याचे काय लोता माझ्या पाया पाणी वाता धुवा आणि प्या पाणी.
आले तिकडून हागन धरीतून चिखलातून आणि ती मला पाय धुवायला. अकल आहे का तुला? आओ तुझ्या बापानी नाणी हे शिकवलंय का नवऱ्याला पाय धुवून प्यायचं?
काय अक्कल आहे का? मग तुम्ही सांगतच तसलं पाय धुवून प्यायची म्हणून.
नवऱ्याच्या पेच.
ते सुईरिक जमा मा हे प्या, मी सांभाळतोय तुम्हाला, ते सुईरिकवाला ना सांभाळीत. हा ना हा ना हा ना जोडा तोंड.
ए अरे
मला माहिती ना तुमच्या डोक्यात काय चाललंय.
तू नीट वाग बर का, तू नीट वाग नाही तर या मकातच कापून फेकीन तुला मी.
इळा दाखवायच ना माझ्या हातात इळा आहे, कापून टाकीन. फेका काय तुमच्या.